गाथा संविधानाची, याबद्दल आपण जनतेला काय संदेश देणार?
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं आणि या विभागाचे जे मंत्री महोदय आहे आशिषजी शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून अमृत महोत्सवी वर्ष, संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष सध्या सुरू आहे, संपूर्ण देशभरात सुरू आहे. परंतु प्रामुख्यानं महाराष्ट्र सरकारने आणि त्यातल्या त्या सांस्कृतिक कार्य विभागाने मंत्री महोदय आशिषजी शेलार साहेबांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्या प्रत्येक राज्य, आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. प्रामुख्यानं सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संविधानाचा जागर, खरं तर आजच्या या परिस्थितीमध्ये आपल्या जगण्याचा हक्क, आपल्या बोलण्याचा हक्क, आपल्या स्वातंत्र्याचा हक्क, एकूणच माणसाचं जीवन विकासाचा मार्ग दाखवणारं संविधान जे आहे त्या संविधानाचं जागर या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासन करत आहे. आणि त्यातल्या त्यात मग शाहिरी, पोवाडा, महानाट्य अशा सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ठिकठिकाणी जाऊन स्थानिक कलाकारांनाही त्यामध्ये सहभागी करून या सगळ्या कार्यक्रमाची निर्मिती या ठिकाणी होते आणि बऱ्यापैकी प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतोय.
सर नमस्कार.
विशेष म्हणजे मुंबईसारख्या विभागातून महानाट्य जे 40-40 कलाकार घेऊन महानाट्य आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे आणि हे नाटक फिरत असताना ज्या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम आहे त्या जिल्ह्यातील स्थानिक कलावंतांनासुद्धा या सांस्कृतिक या महोत्सवात सहभागी करून या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन सादरीकरण होतं आहे. आपल्या या महोत्सवाच्या निमित्तानं जळगावचे शाहीर शिवाजीराव पाटील असतील, शरदजी भालेराव असतील, माझा ग्रुप असेल, मी विनोद ढगे आणि माझा ग्रुप असेल, अशा सगळ्या कलावंतांना घेऊन हा महोत्सव या ठिकाणी साजरा होतो.
Thank you.